नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आमच्या Super Master या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सर्व D.Ed B.Ed आणि अभियोग्यता धारकांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे आणि आजचा दिवस म्हणजे सर्वांसाठी एक सोन्याचा दिवस उजाडलेला आहे. आज दिनांक 5 फेब्रुवारी 2024ला एक वर्षापासून असलेली शिक्षक भरतीची प्रतीक्षा ही सर्व D.Ed B.Ed धारक उमेदवारांची संपलेली आहे, कारण आजपासून प्रत्यक्ष शिक्षक भरतीच्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि ती प्रक्रिया म्हणजेच पवित्र प्रणाली व मार्फत जी पोर्टलवर आपल्याला प्रेफरन्स म्हणजेच पसंतीक्रम द्यायचा आहे, त्या पसंतीक्रम देण्याच्या कार्यवाहीला आज सुरुवात झालेली आहे. आणि प्रत्येक प्रवर्गाला एकूण किती जागा आहेत, कोणत्या कॅटेगरीला किती जागा आणि प्रायमरीसाठी किती, मिडल स्कूलसाठी किती, हायस्कूलसाठी, अशा संपूर्ण बाबी आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला दिसत असल्याप्रमाणे 5/2/2024ला ही प्रेस नोट पोर्टलवर जाहीर करण्यात आलेली आहे. पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक आणि शिक्षक पदभरती 2022च्या अनुषंगाने पहिला मुद्दा देण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये pavitra_portal या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षण सेवक किंवा शिक्षक पदभरतीसाठी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022ची ही परीक्षा ऑनलाईन घेण्यात आलेली होती, हा सर्वांना माहीत आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा सांगण्यात आलेला आहे की सदर ऑनलाईन चाचणी दिनांक 22 फेब्रुवारी ते 3 मार्च 2023 या कालावधीमध्ये घेण्यात आली. या चाचणीमध्ये एकूण 2,39,730 उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी 2,16,443 उमेदवार हे चाचणीस प्रविष्ट झाले होते. त्यानंतर त्यांनी सांगितलं आहे की शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022मधील प्राप्त गुणांच्या आधारे राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी व्यवस्थापनाच्या शाळा आणि इयत्ता पहिली ते बारावीकरिता शिक्षण सेवक या रिक्त पदांची भरती करण्यात येत आहे. सदर भरती ही त्यांच्या व्यवस्थापनामध्ये रिक्त असलेली पदे व त्यासाठीचे शिल्लक आरक्षण इत्यादी बाबी विचारात घेऊन 80% पदभरतीसाठी या ठिकाणी मान्यता देण्यात आली होती. त्यामुळे 80% पदांची भरती करण्याचे यांनी या ठिकाणी शासनाने नियोजित केलेलं आहे. आता महत्त्वाचा विषय येतो की या कामी माहे जून 2023 ते नोव्हेंबर 2023 या कालावधीमध्ये संपूर्ण राज्यभर आरक्षण विषयक बिंदुनामावलीची तपासणी करण्यात आली. त्यानंतर बिंदुनामावलीची जी आहे ती संदर्भात प्रश्न विधिमंडळामध्ये उपस्थित झाला होता. यास्तव जिल्हा परिषदेच्या 10% जागा राखून ठेवण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच मित्रांनो की काही काही विशिष्ट कॅटेगरीच्या उमेदवारांचं म्हणणं होतं की आमच्या कॅटेगरीला कमी जागा आहेत आणि आम्हाला समाधानकारक जागा नाहीत. त्यामुळे शासनाने काय केलं तर स्वतःकडे 10% जागा आहेत त्या राखून ठेवलेल्या आहेत. म्हणजे जर एखाद्या घटकावर अन्याय होत असेल तर त्यावर ते समतोल साधल्या जाईल. जिल्हा परिषदांमध्ये सध्या 70% रिक्त जागांवर भरती करण्यात येत आहे. म्हणजे ज्या काही जिल्हा परिषदांच्या शाळा आहेत त्याला 80% पदभरतीला मान्यता मिळाली होती, परंतु 70% पदभरती करण्यात येत आहे आणि 10% जागा ह्या शासनाने स्वतःकडे राखून ठेवल्या आहेत. त्यावर ते पुन्हा विशिष्ट प्रवर्गानुसार ते यावर विचार करतील. त्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा येतो बघा, सर्व आरक्षणाच्या बिंदुनामावली मागास वर्ग कक्षाकडून तपासून घेतलेल्या आहेत. जर आधीच जास्त प्रमाणात त्या वर्गाची भरती झाली असेल तर अर्थात या भरती त्या प्रवर्गासाठी जागा कमी येतील, तरीही 10% जागा राखून ठेवलेल्या आहेत, त्यावर यथावकाश निर्णय घेतला जाईल. मित्रांनो, हा मुद्दा आपण याआधीच क्लिअर केलेला आहे की म्हणणं काय आहे त्यांचं. समजा फॉर एक्झाम्पल एखाद्या कॅटेगरीच्या जर आधीच जागा भरलेल्या आहेत, म्हणजे समजा इतर मागास वर्ग प्रवर्गातील किंवा OBC गटातील ऑलरेडी शिक्षक जास्तीचे आहेत, मग त्या प्रवर्गासाठी या भरतीमध्ये नक्कीच जागा कमी येतील, किंवा SC किंवा ST किंवा VJNT किंवा इतर कोणत्याही असो, ज्या काही कॅटेगरीच्या जागा जास्तच्या भरलेल्या आहेत त्यांच्या जागा या भरतीमध्ये कमी येणार आहेत. तरी पण कुणावरही अन्याय होऊ नये, कुणाचं हिरमूस होऊ नये म्हणून शासनाने 10% जागा राखून ठेवल्या आणि त्यावर ते नंतर निर्णय घेणार आहेत. ठीक आहे. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा सांगण्यात आलेला आहे की खाजगी शैक्षणिक संस्थांमधील रिक्त पदे पोर्टलमार्फत भरण्यासाठी वेळोवेळी व्हिडिओ कॉन्फरन्स तसेच लेखी पत्र, या ठिकाणी पत्रांचा क्रमांक दिलेला आहे, यानुसार जास्तीत जास्त पदे जाहिरातीमध्ये येण्यासाठी कार्यवाही करण्यात आलेली आहे. त्यानंतर आहे की शासनाचे जे पत्र होते ते 25 जानेवारी 2024 व शिक्षण आयुक्तालयाचे पत्र 28 जानेवारी 2024नुसार सेमी इंग्रजी शाळांकरिता आवश्यक असणाऱ्या शिक्षकांसाठी मागणी घेण्यात आलेली आहे. मित्रांनो बघा, इंग्रजी माध्यमाचा मुद्दा आजपर्यंत खूपच तापत आलेला होता, त्या संदर्भात हा मुद्दा आहे. त्यानंतर सांगितलं आहे की स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आहेत त्या शाळांमधील इंग्रजीच्या बळकटीकरणाकरिता साधन व्यक्ती नियुक्त करण्याच्या विषयासंदर्भात शासनाने निर्देशित केल्याप्रमाणे समिती गठीत करून समितीच्या अहवालानंतर कार्यवाही करण्यात येणार आहे. त्यासाठी केंद्र शाळेस 1 या प्रमाणात, परंतु त्यातून उपलब्ध पदे वजा करून माफक प्रमाणात पदे राखून ठेवण्यात आलेली आहेत. त्यानंतर आहे एकंदरीतच या भरती प्रक्रियेमध्ये माध्यम ज्या म्हणजे मराठी माध्यम आहे, इंग्रजी माध्यम आहे, उर्दू माध्यम आहे, हिंदी माध्यम, बंगाली असे विविध जे माध्यम आहेत या प्रक्रियेमध्ये माध्यम, बिंदुनामावली अथवा विविध शिक्षक प्रवर्ग या सर्वच विषयांबाबत एकमेकांविरुद्ध विरोधाभासी मागण्या प्रशासनाकडे वारंवार सादर होत होत्या. म्हणजे प्रत्येकच जसं की इंग्रजी माध्यमाचा मुद्दा आला तर मराठी माध्यमाचे विद्यार्थी म्हणतायत की आमचं मराठीतून शिक्षण झालं, आमच्यावर अन्याय होत आहे. इंग्रजी माध्यमाचे विद्यार्थी म्हणतात की आमचं इंग्रजी माध्यमातून शिक्षण झालं तर इंग्रजी शाळेवर फक्त इंग्रजी माध्यमाचाच विद्यार्थी घ्यावा, असे विविध वाद प्रतिवाद या ठिकाणी निर्माण होत आहेत. अशा प्रकारे वारंवार ह्या मागण्या प्रशासनाकडे सादर होत होत्या अशा प्रकारे त्यांनी सांगितलं आहे. त्यानंतर सांगितलं आहे की समाज माध्यमांवर काही वेळा चुकीची माहिती प्रसारित करून अभियोग्यताधारकांमध्ये संभ्रम निर्माण केला जात होता. म्हणजे विशिष्ट सोशल मीडियाच्या माध्यमातून चुकीची माहिती पसरवून जे अभियोग्यताधारक होते त्यांच्यामध्ये संभ्रम निर्माण केला जात होता. परंतु अशा कोणत्याही दबाव अथवा खोडसाळपणाचा जराही परिणाम होऊ न देता प्रचलित शासन निर्णय व शासनाचे विविध विषयावरचे धोरण यांचे तंतोतंत पालन करून ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. म्हणजे या ठिकाणी प्रत्येक गोष्टीचा सांगोपांग विचार करूनच या ठिकाणी ही भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि एकंदरीत कार्यवाही पार पडत आहे. या ठिकाणी कुठल्याही कोणाच्याही दबावाला या ठिकाणी बळी पडलेलं नाही आहे. या दरम्यान अयोग्य भाषेचा वापर अथवा खोडसपणाचे संदेश पाठवणाऱ्या व्यक्तीचे संदेश दुर्लक्षित करण्यात आले. सोशल मीडियाच्या माध्यमातून प्राप्त विविध प्रकारच्या सुयोग्य संदेशांना स्वतः आयुक्त तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मार्गदर्शनपर उत्तरे दिलेली आहेत. त्यामुळे या ठिकाणी कुणालाही घाबरून जायची गरज नाही. भरती ही अगदी पारदर्शकपणे या ठिकाणी पार पडत आहे. आता महत्त्वाचा मुद्दा येतो की हा बघा, हा अत्यंत इम्पॉर्टंट मुद्दा आहे. पवित्र पोर्टलवर जाहिरातीची कार्यवाही पूर्ण केल्यानंतर 34 जिल्हा परिषदांच्या 12,522, पहा या ठिकाणी 34 जिल्हा परिषदांमधून 12,522 व 18 महानगरपालिकांच्या 2,951, 18 महानगरपालिकांच्या 2,951 जागा आहेत या ठिकाणी बघू शकता तुम्ही. आणि 82 नगरपालिका व नगर परिषदा मिळून 477 आणि 1123 ज्या काही खाजगी संस्था, शैक्षणिक संस्था आहेत, अनुदानित विना अनुदानित, अशा सर्व एकूण अशा धरून 5,728 जागा या ठिकाणी रिक्त आहेत. अशा एकूण जिल्हा परिषदेच्या, महानगरपालिकेच्या, नगरपालिका व नगर परिषदा तसेच खाजगी शैक्षणिक संस्थांच्या 21,687 रिक्त पदांसाठी ही जाहिरात पडलेली आहे. एकूण जागा किती आहेत तर 21,687, 21,678, 21,678 जागा या ठिकाणी चुकीचं वाचलं होतं, ठीक आहे. 21,678 जागांसाठी या ठिकाणी भरती आलेली आहे. आता त्यानंतर बघा, पवित्र पोर्टलवरील जाहिरातीतील रिक्त पदांचा तपशील पुढीलप्रमाणे. आता पवित्र पोर्टलवर ज्या काही जाहिरातीतील पदे आहेत ते पुढीलप्रमाणे आहेत. आता कोणत्या प्रवर्गाला किती पदे आलेली आहेत ते तुम्ही या ठिकाणी बघून घेऊ शकता. SC, ST, OBC, VJ, A, B, C, D अशा ज्या काही घटक आहेत त्यांना किती पदे आलेली आहेत ते तुम्ही या ठिकाणी बघू शकता. पहा, आरक्षण निहाय एकूण रिक्त पदे देण्यात आलेली आहेत. अनुसूचित जाती, अनुसूचित जाती म्हणजे SC schedule कास्टसाठी 3147 पदे या ठिकाणी आलेली आहेत. त्यानंतर अनुसूचित जमाती ST, STसाठी आलेली आहेत 3542 पदे. त्यानंतर VJA विमुक्त जाती अ साठी आहेत, VJAसाठी आहेत 862. भटक्या जमाती म्हणजे भजबसाठी आहेत 404. भटक्या जमाती क NTCसाठी आहेत 582. त्यानंतर NTDसाठी आहेत 493. आणि विशेष मागास प्रवर्ग म्हणजेच SBC, ठीक आहे, विशेष मागास प्रवर्ग म्हणजेच SBCसाठी आलेले आहेत 290 आणि इतर मागास वर्ग OBCला या ठिकाणी जागा पडलेल्या आहेत 4024. आता या ठिकाणी बघा मित्रांनो, OBC घटकासाठी 4024. मग त्यांना असं वाटेल की आरक्षणानुसार आम्हाला या ठिकाणी जागा कमी दिसत आहेत, इतरांच्या तुलनेत आरक्षणानुसार आपल्याला जागा जर कमी दिसत आहेत तर मित्रांनो ऑलरेडी इतर मागासवर्ग या प्रवर्गातील शिक्षक आधीच भरलेले आहेत, त्यामुळे यांच्या जागा या ठिकाणी कमी आलेल्या आहेत. त्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS संवर्गासाठी आलेले आहेत 2324 जागा आणि ओपनसाठी आलेले आहेत पूर्ण 6170 जागा. याप्रमाणे संपूर्ण प्रवर्गासाठी जागा आलेल्या आहेत. तुम्ही हा रोस्टर बघून घेऊ शकता की कोणत्या प्रवर्गाला किती जागा आलेल्या आहेत. तथापि काही व्यवस्थापनांनी जाहिरातीमध्ये आरक्षणापेक्षा विषयाची पदे कमी नोंद केली आहेत, त्यामुळे आरक्षण निहाय पदे रिक्त पदे जास्त दिसून येत आहेत. ठीक आहे.
आता त्यानंतर बघा, या ठिकाणी दुसरा आहे, हा होता प्रायमरीचा, ठीक आहे. त्यानंतर गटनिहाय रिक्त पदे पहिली ते पाचवीला किती आलेले आहेत पहा. प्रायमरीसाठी किती आलेले आहेत तर पहिली ते पाचवीला 10,224, सहावी ते आठवीला 8,127, नववी दहावीच्या जागा या ठिकाणी आलेल्या आहेत 2,176 आणि 11वी व 12वीसाठी जागा आलेल्या आहेत 1,135 जागा आलेल्या आहेत. ठीक आहे, म्हणजे primary, middle school, high school आणि ज्युनियर वर्ग किती किती जागा आल्या आहेत तर तुम्हाला या ठिकाणी ते सुद्धा दिसत आहे. त्यानंतर आहे माध्यमनिहाय कोणत्या माध्यमाला किती जागा. आता मित्रांनो, सर्वाधिक जागा आलेल्या आहेत मराठी माध्यमाच्या. आता मराठी माध्यमाच्या किती जागा आहेत तर 18,373, इंग्रजी माध्यमाच्या जागा आहेत 931, उर्दू माध्यमाला जागा आलेल्या आहेत 1,850, हिंदी माध्यमाच्या जागा आहेत 410 आणि गुजराती माध्यमाच्या जागा फक्त या ठिकाणी 12 दिसत आहेत. त्यानंतर कन्नड माध्यमाच्या जागा आहेत कन्नडच्या 88, तामिळच्या 8, बंगालीच्या 4, तेलुगूच्या 2, अशाप्रमाणे प्रत्येक माध्यमनुसार जागा या ठिकाणी आलेल्या आहेत. ठीक आहे, पुढचा आहे बघा या ठिकाणी पदभरती प्रक्रिया निहाय रिक्त पदे, म्हणजे मुलाखतीशिवाय व मुलाखती म्हणजे कोणकोणत्या ठिकाणी विथ इंटरव्ह्यू आणि विदाऊट इंटरव्ह्यूच्या जागा आलेल्या आहेत त्यासुद्धा तो आपण एकदा बघून घेऊया. बघा, मुलाखतीशिवाय म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यू डायरेक्ट सिलेक्शनच्या जागा आहेत 16,799 जागांसाठी या ठिकाणी डायरेक्ट भरती होणार आहे. म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी इंटरव्ह्यू द्यावं लागणार नाही, सरळ सरळ तुमची नियुक्ती केली जाईल किंवा निवड केल्या जाईल. आणि मुलाखतीसह म्हणजे ज्या ठिकाणी तुम्हाला प्रत्यक्ष मुलाखत द्यावी लागणार आहे अशा जागा आलेल्या आहेत 4,879. या पदभरतीबाबत उमेदवारांना पोर्टलवर प्राधान्यक्रम नमूद करण्यासाठी आवश्यक सूचना व युजर मॅन्युअल देण्यात आले आहे. तसेच उमेदवारांना SMSद्वारे सुद्धा कळविण्यात येत आहे, म्हणजे उमेदवारांना SMS पाठवण्यात येत आहे पवित्र पोर्टल करून. उमेदवारांनी लॉग इन करण्यासाठी सदर ही बघा 2022ची जी आहे शिक्षक भरतीची लिंक या ठिकाणी दिसत आहे. या संकेतस्थळावर भेट देऊन प्राधान्यक्रम जनरेट करून घ्यावे. म्हणजे जे प्राधान्यक्रम आहेत ते तुम्हाला या ठिकाणी जनरेट करून घ्यायचे आहेत की तुम्हाला कोणकोणत्या जागा किंवा कोणकोणते पसंतीक्रम आलेले आहेत. त्यानंतर आपल्याला पदनिहाय पसंतीक्रम नमूद करण्याची सुविधा दिनांक 8/2/2024 रोजी दिली जाईल. म्हणजे आजपासून तुम्हाला या ठिकाणी कोणकोणते प्रेफरन्स जनरेट झाले आहेत ते पाहता येईल आणि 8 फेब्रुवारी 2024 रोजी तुम्हाला पसंतीक्रम नमूद करायचा आहे, त्यासाठी तुम्हाला मुभा दिली जाईल. आणि उमेदवारांनी पदनिहाय पसंतीक्रम नमूद करून दिनांक 9 फेब्रुवारी 2024पर्यंत दिलेल्या मुदतीत लॉक करणे आवश्यक आहे. म्हणजे मित्रांनो, अवघ्या 24 तासाच्या कालावधीमध्ये आपल्याला या ठिकाणी पसंतीक्रम लॉक करायचे आहेत. प्रेफरन्स देऊन तुम्हाला स्वतःचे पसंतीक्रम लॉक करायचे आहेत. म्हणजेच या ठिकाणी 9 फेब्रुवारीच्या नंतर या ठिकाणी कोणालाही संधी मिळणार नाही. त्यानंतर 2017मधील अपात्र गैरहजरचा हा मुद्दा सांगितलेला आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये कोणकोणत्या प्रवर्गासाठी किती जागा आलेल्या आहेत, म्हणजे SC, ST, OBC, VJ, NT वगैरे वगैरे यांसाठी कोणकोणत्या प्रवर्गाला किती जागा आलेल्या आहेत, त्यानंतर primary, middle school, high school आणि ज्युनियर कॉलेजवर किती जागा आलेल्या आहेत त्या पाहिलं आहे. त्यानंतर प्रत्येक माध्यमाच्या म्हणजे मराठी माध्यम, इंग्रजी माध्यम, हिंदी, बंगाली, उर्दू मीडियम यांच्यासाठी किती जागा आलेल्या आहेत ते आपण बघितलेलं आहे. अशा संपूर्ण जागांचा रोस्टर आपण या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या चॅनलशी जुळून राहा आणि अद्यापही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.